चंदगड मतदारसंघात शिवाजी भाऊंचा धक्का. अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांच्याकडून पाटील बाभुळकर चितपट. चंदगड मतदारसंघात कित्येक वर्ष माजी आमदार स्वर्गीय नरसिंगराव पाटील व विधानसभा अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर यांच्या घराण्यात आमदारकी टिकून होती. पण यावेळी मतदार राजाने घराणेशाहीला विरोध करत महायुतीचे उमेदवार राजेश पाटील व बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या महाविकास आघाडीच्या उमेदवार नंदिनी बाभुळकर कुपेकर यांना विरोध करत अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांना विजयाचा कौल दिला. त्यामुळे कित्येक वर्षाच्या घराणेशाहीच्या सत्तेला जनतेने नारळ दिला आहे. त्याला कारणही तसंच आहे. माजी आमदार राजेश पाटील यांनी शरद पवार यांची राष्ट्रवादी सोडली आणि मतदारसंघाच्या विकासासाठी 1600 कोटी निधी उपलब्ध करून दिल्याचं मतदारसंघाला आणि विरोधकांना पटलं नाही. विरोधकांनी कुठे आहे विकास याच मुद्द्यावर प्रचार केला. दौलतला केलेला विरोध शेतकऱ्यांना रुचला नाही. तर नंदाताई बाभुळकर कुपेकर यांनी 2019च्या निवडणुकीनंतर तब्बल 4.5 वर्षांनी मतदारसंघात प्रवेश केला. त्यामुळे कार्यकर्ते विखुरले गेले. तर महायुतीची उमेदवारी आपणालाच मिळणार या आविर्भावाने घटक पक्षांना सामावून न घेता उमेदवारी फिक्स याच गोष्टीचा सुरुवातीला केलेला प्रचार घटक पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना रुचला नाही. त्यामुळे घटक पक्षातून नेत्यांनी बंडखोरी केली. ताईंची प्रचाराची सूत्रे हाती असलेले नागपूर पॅटर्न चाललंच नाही. तर अप्पी उर्फ विनायक पाटील यांना 2019च्या मतावरील भरोसा नडला. बंडखोरीनंतर मित्रपक्षातील नेते कार्यकर्ते यांची पुरेशी ताकद मिळाली नाही. परिणामी त्यांना तिसऱ्यांदा विधानसभेच्या पराभवाला सामोरं जावं लागलं. जनसुराज्य पक्षाचे मानसिंग खोराटे यांच्या उमेदवारीचा शिवाजी पाटील यांना फायदा झाला. माजी आमदार राजेश पाटील यांनी दौलतला केलेला विरोध यातून मानसिंग खोराटे यांची उमेदवारी उदयाला आली. अवघ्या 3 महिन्यात मतदारसंघात राजेश पाटील यांच्या विरोधात खोराटे यांनी उठवलेलं रान आणि विकासात्मक मुद्दे यावरील प्रचार हा राजेश पाटील यांच्या विरोधाला कारणीभूत ठरला. दौलतच्या माध्यमातून मिळणारी मताची रसद थांबली, याचा आपसूक फायदा शिवाजी पाटील यांच्या पारड्यात पडला. खोराटे यांची उमेदवारी पाटील यांच्या पत्त्यावर पडली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.